सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षक नमस्कार, मी दिशा, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. कत्तलखान्यासाठी गाय घेऊन चालल्याच्या संशयावरून काही स्वयंघोषित बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गळी निंब येथील टेम्पो चालकाला बेदम मारहाण केली आणि त्याचा मारहाणीचा व्हिडिओ इंस्टाग्राम व व्हॉट्सअपवर टाकल्यामुळे त्याची बदनामी झाली. या भावनेतून अनिकेत सोमनाथ वडितके या 17 वर्षाच्या युवकाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. त्याला आत्महत्येस प्रवृत्त केल्याबद्दल लोणी पोलिसांनी कोल्हार येथील चौघांवर गुन्हा दाखल केला आहे. गोवंशीय जनावरांची कत्तल करणाऱ्या श्रीरामपूर येथील टोळीला जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी एका वर्षाकरिता हद्दपार केले आहे. घारगे यांनी अहिल्यानगर जिल्हा पोलीस अधीक्षक पदाचा पदभार स्वीकारल्यानंतर गोवंशीय जनावरांची कत्तल करणाऱ्या सलग चौथ्या टोळीवर कारवाई करत कायद्यांच्या कठोर अंमलबजावणीचा संदेश दिला आहे. करंजी घाट परिसरात वाहन अडवून लूटमार करणाऱ्या सराईत चोरट्यांच्या टोळीला स्थानिक गुन्हे शाखेने अवघ्या काही दिवसात गजाआड करण्यात यश मिळाले आहे. या कारवाईत पोलिसांनी 7,90,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून एका संशयित आरोपीचा शोध सुरू आहे. शिवाजी बाळासाहेब पाटेकर यांच्या कारमधून प्रवास करत असताना करंजी घाटात त्यांना लुटले होते. पाटेकर यांच्या फिर्यादीवरून पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. काकडी येथील प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचे मुलांना ठेकेदारीऐवजी महाराष्ट्र विमानतळ विकास प्राधिकरणाच्या माध्यमातून नोकरी देण्यासाठी मुख्यमंत्री तथा महाराष्ट्र विमानतळ विकास प्राधिकरणाचे अध्यक्ष देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलून प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांच्या मुलांचा प्रश्न मार्गी लावू असे आश्वासन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्याने काकडीत मंगळवारी सकाळी 10 जणांनी सुरू केलेले आमरण उपोषण रात्री 10 वाजता मागे घेतले. मंत्री विखे पाटील यांच्या हस्ते लिंबू पाणी देण्यात आले. यावेळी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील उपस्थित होते. रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी अवस्था असलेल्या नगर मनमाड महामार्गावरील खड्ड्यांनी पुन्हा एका होतकरू तरुणाचे जीव हिरावून घेतल्याची घटना मंगळवारी 10:30 वाजेच्या सुमारास येवला नाका बजाज शोरूम समोर घडली आहे. या अपघातात आदित्य कैलास देवकर या तरुणाचा जागीच मृत्यू झाला आहे. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राहता बाजार समितीत बुधवारी डाळिंबला प्रति किलो सर्वाधिक 255 रुपये भाव मिळाला. डाळिंबच्या 424 कॅरेटची आवक झाली. डाळिंब नंबर 1 ला 171 ते 255 रुपये भाव मिळाले. डाळिंब नंबर 2 ला 111 ते 117 भाव मिळाला. डाळिंब नंबर 3 ला 51 ते 110 रुपये भाव मिळाला. डाळिंब नंबर 4 ला 10 ते 50 रुपये प्रति किलो भाव मिळाला. कृष्णा मराठवाडा सिंचन प्रकल्पांतर्गत आष्टी सिंचन योजना क्रमांक 3 प्रकल्पाच्या पंप हाऊसची जागा बदलावी. नवीन ठिकाणी पंप हाऊसचे विना परवानगी काम चालू असून ते तत्काळ रद्द करून पूर्वीच्या जागी करण्याच्या मागणीसाठी बर्गेवाडी येथील ग्रामस्थांनी प्रांताधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले. मुळा कारखान्याने सन 2026 ते 27च्या गळीत हंगामात 15 लाख टन गळीताचे उद्दिष्ट ठेवले असून त्याची पूर्वतयारी म्हणून ऊस उत्पादन वाढीसाठी 30 कोटींची प्रोत्साहन योजना माजी मंत्री शंकरराव गडाख यांनी जाहीर केली. तसेच चालू हंगामात कार्यक्षेत्रातून गळीताला येणाऱ्या ऊसाला प्रति टन 3000 रुपये पेमेंटची घोषणा केली आहे. नगर मनमाड महामार्गावर राहुरी येथील जिजाऊ चौक परिसरात रस्त्यावर मोठे खड्डे पडले आहेत. सकाळी कागदी होड्या सोडून माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांच्यासह नागरिकांनी ठेकेदार आणि प्रशासनाचा निषेध केला. नगर मनमाड महामार्गावरील खड्डे आणि पाणथळे नागरिकांसाठी रोजची डोकेदुखी ठरत आहे. वाहनधारक, विद्यार्थी, नोकरदार, व्यावसायिक अशा सर्वच नागरिकांचा मनस्ताप सहन करावा लागत आहे. मांडवगण फराटा येथील श्री वाघेश्वर ग्रामविकास शैक्षणिक प्रतिष्ठानने ग्रामीण भागात गुणवत्तापूर्ण शिक्षणाची चळवळ रुजवून राष्ट्रनिर्माणाचे कार्य केल्याचे गौरवोद्गार खासदार निलेश लंके यांनी काढले. वाघेश्वर ग्रामविकास प्रतिष्ठानचा 17वा वर्धापन दिन व संस्थानचे अध्यक्ष राजीव फराटे यांच्या अभिष्ट चिंतन सोहळ्यात लंके बोलत होते. सह्याद्री टॉप 10 मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.